ते द्या तगली ताम मी तालायची मी तालायची आणि त्यो तुझं धावून बसतो काय नाही ती याला आहे ना त्याला आल्यावर आणखी बघते मी. अय अय तिथलं या तिथलं या. तू तर चालले दुल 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 तू तर चालले हा.
ताम तोलून आले आता दमलो मी बल दात बोलायचं नाही.
तुंती तुंती ताम तिली तुम्ही.
पोलतली पोलतली अंडी आणायला गेलतो.
हा तेवली ताम त्या तुम्हाला दुत्त नाही ते ताय.
तुतलं ना मग का उद्या अंडी दालू का मी? अंडी दालू, अंडी दालू का मग?
हा दाला दाला ती आणतीत मी नाव नेऊन इकन.
हा अंडी तर द्यायला पलवलन का माझी लोकांना? ताई बोलत उगा बावला तू आणि.
हा तीत तावलं तीत तावलं. आणि तुम्ही तुम्ही तोंड
आम्ही कोण मंदी गावात गेलतो काम त्यात महत्वाची मला प्लतीत तीत मानवते मी माहिती का तुला?
तया तोंड दादा तोंड दादा.
हा तोंड बदून तगली मला मग मतदान करतात मला थलपंद व्हायचं आता पुलता.
हा तुम्ही तलपण आलं दावा तर काय व्हायचं
काय व्हायचं म्हणजे आता दाव थोद लावून आले मी माहिती का तुला?
तसं
हादनदाली बंद केली लोकांनी हादनदाली.
तेवढं येत आहे तुमची बनताला आधी.
माझ बंद केला म्हणजे मी काय लत्त्यात बसतो काय लत्त्यात बसतो मी?
हा धुतल्या त्या लहानात तोंडात.
मला लागाय ताई तिथं वय ततली बावला तू आणि उगा ताई बोलू नको गालात काम बघितलं काम.
हा तुम्ही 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 दादा
काय बाबा बोतल वालून गेलं बघ माझं बोतल एवढं आणलं होतं मी गुदगुदीत आतलं बोतल होतं ते.
त्या का तकता का तुम्ही तकता त्या का
टाकता मग तू काय इथं का त्याला इथं तो बघ की. हा तो तलत का काय तो अंध काला ना का दुंगान काला ना त्या बोतला तर
हा दादा तेवले तामत आहे त्याला तुम्ही त्याला ती
मग तो काय घालणार इथं? तो काय घालणार?
ती तलातली तामत ते तलातली तलातली तुम्ही तलता कोण करता
कसली दाम ततलं नाही तांगायचं ततलं लाल नाही चाललं माझ्या कल. हा ताम करते मध्ये फुतात ठेवायला घालायचं का तुला?
ततलं तांदायचं ततलं
फुतात ठेवायला घालायचं इथं?
ती तामत दाते धुतल्या त्या तानात तुम्ही तुम्हाला
धुतल्या त्या लहानात म्हणजे धुतल्या त्या लहानात आपल्या लहानात जायचं इकडं काम करायची धक मारायची आणि मग आवाज वालून बोलायचं.
ताये ताये आपल्या लहानात ताये.
आपल्या लहानात मग आता ना कुताला आता ना कुताला कालीत बत
हा तू त्याला काल बते काय तायचं ताय तायचं त्याला.
काय तर बॉटल कापीन मी तुला काय आलंय ते बॉटल कापीन दाग येऊ. उद्या आवाज तलवायचा नाही.
तुम्ही तोतला तातला लावायचा नाही.
ततलं थांगायचं ना बोतलं तर बोतल मपलं मी बघून घेईन. तो काय थांबते मला आले
ती थांबालते त्याला ती.
तो काय थांबालती तुला आत्ता का तुला? तुला थांबालता येतं का? हा तुला थांबालता येतं तुला?
हा
पोला तर दुंगण धुता येतं का लागली मला थांगायला?
तुम्ही तुता का
तुम्ही धुता का म्हणजे याला पाडला पावता उगा ततलं नाही बोलायचं मला.
त्यातलं मला ताणायचं नाही.
टांगायचं म्हणजे बोत कुणाला धावते? बोत कालून आता डोळ्यात घालीन.
हा ती तू बघते कत काय घालता
त्यात काय घालतं म्हणजे त्याला तुला दाखवतो मग आतलं थाना थाना हाणीन ना.
हा त्याला तुमची तशी ताशी.
थांग ती उग. हा लालत आली का? लालत आली बालिक आहे का तू आता? बालिक आहे का तोंडगी आहे का? थांग ती नावलेला उग वाढवानी बोला ती. आटलं का तुला बोकला तर तुला हाय का फलक काय? याला बोकुल तोंडी आता ना गुलगे एवढा पाय नलद्यात घालीन आणि टन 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 गोती हलवीन. हे लशानी.